नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. देव सगळ्यांक बरो दीस दिवं. प्रुडंट मिडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये आपलं स्वागत. प्रुडंट मिडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये आज प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती, बातम्यांचं विश्लेषण आणि विशेष म्हणजे बातम्यामागील बातमी आम्ही या कार्यक्रमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. गोव्यातली आपली 3 वर्तमानपत्र, मराठी दैनिक गोवन वार्ता, इंग्लिश the Goan everyday आणि एकमेव कोकणी दैनिक, गोव्याचंच नव्हे तर देशातलं एकमेव कोकणी दैनिक ते म्हणजे दैनिक भांगरभूंय, या तीनही वर्तमानपत्रावरील बातम्यांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. प्रुडंट मीडियाचं अन्य आणखी एक वर्तमानपत्र जे शेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यात दैनिक कोकणसाद चालतं, त्या दैनिक कोकणसादमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातम्यांची माहिती आम्ही या कार्यक्रमाच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आपण सुरुवात करूया आजच्या दैनिक गोवन वार्तामधून. दैनिक गोवन वार्तानं आज आपली लीड बातमी जी आणलेली आहे ती बातमी म्हणजे लोकसभा निवडणुकीपासून पोस्टल बॅलट पद्धतीत बदल, ड्युटीवरील कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण स्थळीच होणार मतदान. एक अत्यंत महत्त्वाची दुरुस्ती आणि महत्त्वाचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतलेला आहे. अर्थातच पोस्टल बॅलट हा अलीकडच्या काळात खूप मोठा वादाचा विषय ठरलेला आहे. सरकारी कर्मचारी विशेष करून जे निवडणूक कार्यक्रमात व्यस्त असतात, निवडणुकीच्या वेळेला जे ऑन ड्युटी असतात त्यांच्यासाठी ही पोस्टल बॅलट पद्धत तयार केलेली आहे, जेणेकरून प्रत्येक नागरिकाला, मग ते सरकारी कर्मचारी असू द्यात किंवा निवडणुकीच्या काळात ड्युटीवर असलेले सरकारी कर्मचारी असू द्यात, त्यांना पोस्टल बॅलटद्वारे आपले मतदान करते येते. यापूर्वी पोस्टल बॅलटसाठी जी मतपत्रिका होती ती मतपत्रिका घरी नेण्याची पद्धत होती, आता ते रद्द करण्यात आलेलं आहे. त्यांना प्रशिक्षण स्थळीच ते मतदान करून पोस्टल बॅलट त्या मतपेटीमध्ये जमा करावं लागणार आहे. त्यामुळे एक अत्यंत महत्त्वाचा अशा पद्धतीचा हा निर्णय ठरणार आहे. दुसरी महत्त्वाची बातमी जी दैनिक गोवन वार्ताने प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे 1 एप्रिलपासून विशेष मुलांच्या 31 शाळा दिव्यांग खात्याकडे सोपवण्यात येणार आहेत. सरकारकडून लवकरच यासंबंधीची अधिसूचना जारी होणार आहे. गोव्यात पहिल्यांदाच दिव्यांग हा विषय अत्यंत महत्त्वाचा आणि केंद्रबिंदू ठरलेला आहे. समाज कल्याण खात्यामार्फत आत्तापर्यंत दिव्यांग घटकांचे विषय हे हाताळले जात होते. राज्य सरकारनं दिव्यांगासाठी वेगळं खातं निर्माण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 1 एप्रिलपासून हे खातं कार्यान्वित होईल आणि राज्यात ज्या वेगवेगळ्या शाळा आहेत, ज्या दिव्यांग मुलांसाठी शाळा आहेत, त्या शाळा या दिव्यांग खात्याकडे सुपूर्द केल्या जातील, जेणेकरून या शाळेंकडे अधिक चांगल्या पद्धतीनं लक्ष देणं शक्य होणार आहे. गोवा राज्याचे समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांच्या पुढाकारातून जे दिव्यांगासाठीचे वेगवेगळे विषय सध्या हाताळले जात आहेत, अलीकडेच पर्पल फेस्ट मोठ्या उत्साहात आणि मोठ्या आनंदात साजरा करण्यात आलं. पहिल्यांदाच दिव्यांगाचे विषय हे प्रामुख्याने फोकस राहिलेले आहेत आणि त्यामुळे दिव्यांगांना मोठा दिलासा राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट, अशा पद्धतीनं दिव्यांगासाठी वेगळं खातं आणि या शाळा दिव्यांग खात्याकडे सुपूर्द करण्यात येणार असल्यामुळे जे जे विषय, ज्या ज्या अडचणी, मग त्या तांत्रिक असतील किंवा इतर ज्या अडचणी असतील, त्या अडचणी आणि ते प्रश्न सोडवणं हे आणखी सुलभ होणार आहे. त्यामुळे ही एक चांगली गोष्ट आणि चांगली बातमी आज दैनिक गोवन वार्ताने प्रसिद्ध केलेली आहे. दुसरं महत्त्वाचं वर्तमानपत्र ते म्हणजे आपलं इंग्लिश वर्तमानपत्र the Goan everyday. The Goan एव्हरीडेची आजची हेडलाईन आहे ती HC allows 50 trips per day of ore transportation in Maye. आपल्याला माहीतच आहे की मये गावात मोठ्या प्रमाणात लोकांचा असंतोष आपल्याला पाहायला मिळाला, ज्या पद्धतीनं तिथं खनिज वाहतूक जी सुरू झाली होती आणि ही खनिज वाहतूक मूळ गावातून होत असल्यामुळे, गावातल्या अरुंद रस्त्यावरून ही वाहतूक होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात तिकडच्या लोकांच्या जीविताला धोका निर्माण झाला होता. प्रदूषणाचा विषय हा वादग्रस्त ठरला होता आणि त्या अनुषंगाने मयेतल्या लोकांनी या संदर्भात आंदोलन केलं होतं, त्यांना अटकही झाली होती आणि याच अनुषंगाने एक पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि या पिटिशनद्वारे मयेतल्या लोकांना आता काही प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. हायकोर्टानं या संबंधी आदेश दिलेले आहेत की प्रत्येक दिवशी केवळ 50 ट्रिप म्हणजे फक्त 50 फेऱ्या या खनिज वाहतूक ट्रकांना तिथं मारता येणार आहेत. यापूर्वी जवळजवळ 100-200 फेऱ्या आहे त्या ठिकाणी मारत होते आणि त्यामुळे त्या गावातल्या लोकांना रस्त्यावरती चालणं किंवा रस्त्यावरती आपली वाहनं हाकणं धोक्याचं ठरलं होतं. त्यामुळे एक मोठा दिलासा लोकांना मिळालेला आहे. याचबरोबर अन्य इतरही काही निर्देश हायकोर्टानं या खनिज वाहतुकीसंबंधी दिले आहेत, ते आपण नंतर या बातमीच्या विश्लेषणाच्या वेळेला नक्कीच पाहणार आहोत. दुसरी जी सेकंड लीड बातमी the Goan एव्हरीडेने प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे Kejriwal on 2-day Goa visit as AAP awaits India bloc seat sharing. आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे गोवा भेटीवर येणार आहेत, 2 दिवसीय गोवा भेटीवर. आणि त्यांच्यासोबत इतरही अनेक महत्त्वाचे नेते आम आदमी पार्टीचे ते देखील गोव्यात दाखल होणार आहेत. त्यांच्या भेटीला महत्त्व एवढंच आहे की भाजपाच्या विरोधात जी एक इंडिया या नावाने जी आघाडी स्थापन झालेली आहे केंद्रीय स्तरावरती, या आघाडीला पूर्णपणे आम आदमी पार्टीनं आपला पाठिंबा दिलेला आहे. ही आघाडी स्थापन झाली आहे खरी, परंतु जागा वाटपावरून या आघाडीत मतभेद निर्माण झालेले आहेत. जोपर्यंत व्यवस्थित पद्धतीनं जागा वाटप होत नाही तोपर्यंत भाजपच्या विरोधात एक सक्षम आघाडी म्हणून इंडिया या आघाडीकडे पाहता येणार नाही आणि त्या अनुषंगाने अरविंद केजरीवाल यांची भूमिका खूप महत्त्वाची राहणार आहे. आणि त्याच अनुषंगाने या goa भेटीत या जागा वाटपाच्या संदर्भात आणि इतर ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, लोकसभा निवडणुका आता जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा सामना कशा पद्धतीनं करता येईल, भाजप विरोधक, भाजप विरोधी जे पक्ष आहेत ते एकत्र येऊन कशा पद्धतीनं भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याची व्यूहरचना रचणार आहेत, या अनुषंगाने महत्त्वाची चर्चा या भेटीत होणं अपेक्षित आहे आणि त्यामुळेच या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची बातमी the Goan एव्हरीडेनं आपल्या पान 1 वरती प्रसिद्ध केलेली आहे, ती म्हणजे consecration of Ram Mandir, government declares public holiday on January 22. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी यापूर्वीच या संबंधीची घोषणा केली होती. 22 जानेवारी रोजी अयोध्येत श्री रामलल्ला राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा होणार आहे आणि या एका मोठ्या सोहळ्याचं याची डोळा दर्शन घेण्यासाठी पब्लिक हॉलिडे सरकारनं जाहीर केलेली आहे. परंतु ही पब्लिक हॉलिडे जी आहे ती केवळ सरकारी आणि सरकारी संबंधित खात्यांना, महामंडळांना किंवा सरकारशी संबंधित संस्थांना ही सुट्टी राहणार आहे. खाजगी क्षेत्रातील लोकांना मात्र ही सुट्टी मिळणार नाही. आणि त्याच अनुषंगाने जे अधिसूचना आहे ती अधिसूचना कार जारी करून या संदर्भातलं स्पष्टीकरण सरकारनं दिलेलं आहे. त्यामुळे यापूर्वी जो घोळ होता की ही सार्वजनिक सुट्टी नेमकी कुणाकुणाला मिळणार आहे, खाजगी क्षेत्रातल्या कामगारांमध्येही उत्सुकता निर्माण झाली होती की आम्हाला ही सुट्टी मिळणार आहे की काय, परंतु कालच्या अधिसूचनेत या संदर्भातलं स्पष्टीकरण सरकारनं दिलेलं आहे आणि ही सुट्टी ही केवळ सरकारी कर्मचारी आणि सरकारशी संबंधित ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्याच कर्मचाऱ्यांसाठी ही सुट्टी असणार आहे, हे देखील त्या अधिसूचनेतून स्पष्ट झालेलं आहे. आणखी एक अँकर स्टोरी जी the Goan एव्हरीडेनं आज प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे government agencies anticipate practical difficulties in implementing heritage village status for Chandor. Chandor हा जो गाव आहे, अर्थातच आपल्याला माहीतच आहे की कदंब काळात हा गाव ही कदंब काळात तेथील राजधानी होती. अनेक वारसा स्थळं, अनेक मंदिरं, अनेक मूर्त्या, अनेक स्थानं या गावामध्ये जी आहेत ती हेरिटेज अशा पद्धतीनं त्यांचं संवर्धन करावं आणि त्यामुळे ह्या गावालाच एक हेरिटेज दर्जा प्राप्त करून द्यावा अशा पद्धतीचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं काम सुरू झालेलं आहे. आता ह्या कामात काही प्रॅक्टिकल डिफिकल्टीज ज्या निर्माण झालेल्या आहेत त्यावर मात करणं एक मोठं आव्हान सरकारसमोर उभं राहिलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं त्याची माहिती देणारी ही बातमी आज the Goan एव्हरीडेनं प्रसिद्ध केलेली आहे. तिसरं आमचं महत्त्वाचं दैनिक ते म्हणजे भांगरभूंय, कोकणीचं एकमेव गोव्यातलं आणि देशातलं एकमेव दैनिक, ज्याला आपण कोकणीत दिसाळे म्हणतो. तर भांगरभूंय दिसाळ्याचेर आयज जी लीड बातमी आयल्या ती लीड बातमी म्हटल्यार पोस्टल बॅलट मतदान पद्दतीत बदल. जी बातमी गोवन वार्तानूय आपली लीड बातमी केल्या तीच बातमी आज भांगरभूंयनूय आपली लीड बातमी केल्या. दुसरी सेकंड लीड बातमी जी भांगरभूंयन आयज प्रसिद्ध केल्या ती म्हटल्यार श्री देव बोडगेश्वर अनु भांगराकडे रुप्याची उत्सव मूर्ती. श्री देव बोडगेश्वर हा म्हापशातला एक जागृत देव, संकटाला धावून येणारा देव अशा पद्धतीची ख्याती श्री बोडगेश्वराला आहे. श्री बोडगेश्वर म्हटल्यार संकटाच्या काळान मदतीक धांवून येवपी सगळ्या पुराय फकत म्हापसात न्ही तर पुराय गोंय राज्यांतल्यान लोक व्हडा प्रमाणान श्री बोडगेश्वराचें दर्शन घेवपाक बोडगेश्वराच्या जात्रेक हजेरी लायतात. ह्याच श्रीदेव बोडगेश्वराक वेगवेगळ्या लोकां कडल्यान वेगवेगळ्या पद्दतीन वेगवेगळ्यो वस्तू दान करपाचें सत्र सुरू आसा. दर फावटी दर वर्साच्या जात्रेक एक वेगवेगळी वस्तू लोकां कडल्यान दान जाता. ह्या पयलीं आमी पळयलां की फाटल्या फावटी देवस्थान कमिटीन मुखार सरोन तांणी बोडगेश्वरा खातीर एक भांगराचो दाणो बोडगेश्वराच्या चरणां अर्पीत केल्लो. त्या उपरांत राज्याचे भलायकी मंत्री विश्वजीत राणे आनी आपले बापूय प्रतापसिंग राणे हांच्या नांवान भांगराची मशाल श्रीदेव बोडगेश्वराक अर्पण केल्ली आनी ह्या फावट आतां श्रीदेव बोडगेश्वराक भांगराचे कडे आनी रुप्याची उत्सव मूर्ती दान करपाचे थारायला समितीन आनी त्या अनुशंगान येता त्या जात्रेक 23 जानेवारी 2024 ह्या दिसा ही जात्रा जाता. उत्तर गोंयांतली सगळ्यान व्हडली जात्रा बोडगेश्वराची जात्रा आनी शिरगांवची जात्रा ह्यो दोन खूब व्हडल्यो जात्रा उत्तर गोंयांत जातात आनी ह्या जात्रेक हे दोन भांगराच्यो वस्तू, एक भांगराची आनी दुसरी रुप्याची वस्तू ही बोडगेश्वराच्या चरणान अर्पण जातली. भांगरभूंय दिसाळ्याचेर ह्यो म्हत्वाच्यो बातम्यो आसात.
त्याच बरोबर आता दैनिक कोकण सादमध्ये, आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं दैनिक कोकण साद जे प्रुडंट मीडियाच्या मार्फत प्रसिद्ध होतं, त्या दैनिक कोकण सादची आजची लीड बातमी आहे ती 70,000 कोटींचे सामंजस्य करार दावोस येथे पहिल्याच दिवशी 3 प्रकल्पांसाठी झाल्या स्वाक्षरा. रोजगाराच्या अनुषंगाने आणि गुंतवणुकीच्या अनुषंगाने खूप महत्त्वाची भूमिका बजावणारे हे प्रकल्प असणार आहेत आणि त्यामुळेच जवळजवळ 70,000 कोटींचं इन्व्हेस्टमेंट या प्रकल्पामध्ये होणार असून 3 सामंजस्य करार हे सही करण्यात आलेले आहेत. दुसरी महत्त्वाची बातमी जी कोकण सादमध्ये प्रसिद्ध झालेली आहे ती म्हणजे कोकण विभागात वेंगुर्ले नगर परिषद स्वच्छ सर्वेक्षणमध्ये सर्वप्रथम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले नगर परिषदेनं जो आपला एक कचरा प्रकल्प त्या ठिकाणी उभारलेला आहे, हा कचरा प्रकल्प एक आदर्श कचरा प्रकल्प म्हणून या प्रकल्पाला ख्याती मिळालेली आहे. अत्यंत कमी खर्चात आणि ज्या प्रामाणिक पद्धतीनं नगर परिषदेचे कर्मचारी आणि वेंगुर्ले शहरातील नागरिकांनी ज्या पद्धतीनं या प्रकल्पाला सहाय्य केलेलं आहे, त्याच आधारावरती आज वेंगुर्ल्यातील हा कचरा प्रकल्प हा देशातला एक आदर्श कचरा प्रकल्प बनलेला आहे. अरवी आपल्या गोव्यात अशा पद्धतीचे अनेक आदर्श प्रकल्प निर्माण झालेले आहेत, त्यामुळे देशातून विदेशातून वेगवेगळी लोकं गोव्याकडे येताना आपण पाहतो. परंतु वेंगुर्ले नगर परिषदेच्या या कचरा प्रकल्पाला देशातून विदेशातून आणि खुद्द गोव्यातल्याही अनेक पंचायतीमधून लोकांनी तिथं भेट देऊन तो नेमका प्रकल्प कशा पद्धतीनं उभा केलेला आहे याची पाहणीही केलेली आहे. प्रत्येक तालुक्यात अशा पद्धतीचा जर कचरा प्रकल्प आपण उभारला तर निश्चितपणे गोव्यातला कचऱ्याचा जो विषय आहे, कचऱ्याची जी समस्या आहे ती सोप्या पद्धतीनं सुटू शकते. परंतु त्यासाठी हवी आहे ती इच्छाशक्ती आणि ती जर इच्छाशक्ती आपल्या राजकीय नेतृत्वाकडे जर असेल, स्थानिक लोकप्रतिनिधींकडे जर असेल तर निश्चितच कचऱ्याचा विषय हा स्वाभाविकपणे सुटू शकतो. दुसरी महत्त्वाची बातमी जी कोकण सादने प्रसिद्ध केलेली आहे ती म्हणजे शिंदे गटाच्या याचिकेवर 8 फेब्रुवारीपर्यंत उत्तर दाखल करा. म्हणजे उच्च न्यायालयात आता ठाकरेंनी जे आव्हान याचिका दाखल केलेली आहे सभापती राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निवाड्यासंबंधी, त्या संदर्भात उच्च न्यायालयाने आता शिंदे गटाकडून आपलं प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी त्यांना निर्देश दिलेले आहेत आणि त्यामुळेच आता महाराष्ट्र विधानसभेतून हा विषय उच्च न्यायालयात पोचलेला आहे. त्यामुळे उच्च न्यायालयात नेमका काय निर्णय दिला जातो, एकीकडे सभापती राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाला मोठा दिलासा दिलेला आहे, शिंदे गटाच्या आमदारांना पात्र त्यांनी ठरवलेलं आहे, त्याचबरोबर उद्धव ठाकरेच्या गटातील आमदारांनाही पात्र ठरवलेलं आहे. परंतु यातून राजकीय जो पेच प्रसंग निर्माण झालेला आहे तो मात्र काही मिटलेला नाही. त्यामुळे आता हे प्रकरण उच्च न्यायालयात पोहोचलेलं आहे. तिथं या प्रकरणावरती नेमके काय युक्तिवाद होतात आणि कशा पद्धतीनं या प्रकरणाचा न्यायालयीन निकाल लागतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांवरती आम्ही सविस्तरपणे विश्लेषण करणार आहोत. या बातम्यांमागची बातमी समजून घेणार आहोत, परंतु तोपर्यंत घेऊया एक छोटासा ब्रेक.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
Mach fulkofi. Mach fulkofi is basically fish with cauliflower. So I've got the fish fillet, some haldi, turmeric. So I'm going to gently mix it up. It'll not take very long, just 5 minutes. ये फिश को मैंने पैन सीयर कर लिया है. The cauliflower is also done up. ये फिश को डाल देते हैं. अभी थोड़ा सा धनिया डाल रहा हूँ.
ऑल्विन, आतां निमाणो तियात्र तूं कोणाचो न्हेसता?
सद्या नासता तो कॉमेडियन आंबेचो वाट विसरलो.
आंबेच्या पयलीं तूं कोणाक न्हेसतालो?
आंबेचे पयलीं हांव मिंदे बांदारा आसतालो.
इतलेय तियात्रा मदें तुजे आवडीचो असो कॉमेडी कॅरेक्टर तुका खंयच्या तियात्रान मेवलो?
हितू आंबेगे तियात्रां म्हाका आनी म्हाका इवन लायक जाता आंबे बारबो कॉमेडी बी करपाक.
कॉमेडी सिक्वेन्स तियात्रांनी तयार करूंक कितले दीस लागतात?
आनी तो न्यू भुरगो जालो, मागीर ते न्यू भुरगो जालो आनी हांव एकलो कॉन्सेप्ट ताका सांगतलो, रेडी करता म्हळ्यार मातशें टायम वयता.
तुजी फुडली येवजण कशी आसा?
मुगे एक प्लॅन आहा, हो हांव हेडपळ कोता तो म्हाका वेलेंक्यांनी माड्रास दाखोवपा मुगे एक इच्छा आहा.
प्रुडंट मीडियाच्या आजच्या फ्रंट पेजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर आपण सविस्तरपणे आजच्या बातम्यावरती चर्चा करणार आहोत. दैनिक गोवन वार्तामध्ये जी आज लीड बातमी प्रसिद्ध झालेली आहे, लोकसभा निवडणुकीपासून पोस्टल बॅलेट पद्धतीत बदल. आपल्याला माहीतच आहे की पोस्टल बॅलेट हा अलीकडच्या काळात एक मोठा वादाचा विषय झालेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यावरती दबाव येतो, सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या पद्धतीनं मतदान करण्यासाठी भाग पाडण्यात येतं. गोव्यात अलीकडेच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भातही हा विषय मोठा चर्चेला आला होता आणि त्याच अनुषंगाने आता निवडणूक आयोगानं या पोस्टल बॅलेटच्या प्रक्रियेत काही दुरुस्त्या केलेल्या आहेत आणि यापूर्वी ज्या पद्धतीनं पोस्टल बॅलेटद्वारे मतदान केलं जात होतं त्यात बदल करून आता प्रशिक्षण ठिकाणी जे ड्युटीवरील कर्मचारी असतील त्यांना तिथेच मतदान करण्याची सोय केली जाणार आहे. त्यांना मतपत्रिका घरी नेता येणार नाही आणि त्यामुळे राजकीय दबावाचा जो आरोप होत होता तो आता काही प्रमाणात दूर होणार आहे. खूप चांगली गोष्ट आणि एक चांगला निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतलेला आहे असंच या संदर्भात म्हणावं लागणार आहे. येत्या लोकसभा निवडणुकीत पोस्टल बॅलेट टपालाद्वारे मतदान पद्धतीत बदल करण्यात येणार आहे. यापूर्वी मतपत्रिका घरी नेऊन मतदान करण्याची सूट होती, आता ती राहणार नाही. प्रशिक्षण केंद्रावरच मतदान करून मतपत्रिका केंद्रातीलच मतपेटीत टाकावी लागेल. मतदानाच्या 2 दिवस आधीच ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल, अशी माहिती निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा निवडणूक आयोगानं घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने निवडणुका ज्या आहेत त्या किंवा मतदान जे आहे ते निर्भय पद्धतीनं मोकळ्या वातावरणात आणि निपक्षपातीपणे होणं हे लोकशाहीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे ज्या काय तांत्रिक ज्या अडचणी होत्या किंवा लोकांच्या मनात संशय निर्माण करणाऱ्या ज्या काही गोष्टी होत्या त्यावरती मात करून निवडणूक आयोगानं हा एक चांगला निर्णय घेतलेला आहे, असंच या संदर्भात म्हणावं लागणार आहे. आज दैनिक गोवन वार्तानं एक फ्लायर बातमी प्रसिद्ध केलेली आहे आणि खूप इंटरेस्टिंग अशा पद्धतीची ही बातमी आहे. दैनिक गोवन वार्ताचे रिपोर्टर पिना कल्लोळी यांची ही बातमी आहे. युरोप, जपान, अमेरिकेतून प्रथमच गोव्यात आले 3 पक्षी. आपल्याला माहीतच आहे की वेगवेगळ्या मोसमाच्या आधारावरती किंवा वेगवेगळ्या मोसमात जगभरातले जे पक्षी आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित होत असतात आणि या स्थलांतराला एक वेगळं महत्त्व आहे. त्या मौसमाचा काळ संपल्यानंतर ते पुन्हा एकदा आपल्या मूळ स्थानी जातात, परंतु तिथं वातावरण किंवा मौसम बदलल्यानंतर ते वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतरित होतात. अशाच पद्धतीनं यंदा गोव्यात प्रथमच 3 नवे पक्षी स्थलांतरित झालेले आहेत. त्यामुळे या पक्ष्यांची भर पडल्यामुळे आता गोव्यात आढळणाऱ्या पक्ष्यांची संख्या 489 झालेली आहे. अशा पद्धतीची ही बातमी दैनिक गोवन वार्ताने प्रसिद्ध केलेली आहे. याच्यात GBCN यांचे जे अध्यक्ष आहेत ओमकार धारवाडकर यांची एक प्रतिक्रिया आलेली आहे. काही वेळेला पक्ष्यांच्या स्थलांतर मार्गावर समस्या निर्माण होतात. अशावेळी हे पक्षी आपली नेहमीची जागा सोडून अन्य ठिकाणी स्थलांतर करतात. यामागे हवामान बदल किंवा अन्य विविध कारणे असू शकतात. त्यामुळे हवामान बदल हा जो विषय आहे तो आपण खरं म्हणजे गंभीर पद्धतीनं घेणं गरजेचं आहे. अशा हवामान बदलामुळे या पृथ्वीवरील वेगवेगळी जी जीवसृष्टी आहे त्या जीवसृष्टीमध्ये होणारे बदल किंवा त्यांचं होणारं स्थलांतर या सगळ्या गोष्टींकडे आपणही गंभीरतेने पाहावं लागणार आहे. कारण या पृथ्वीवरील एक महत्त्वाचा घटक म्हणजे तो मनुष्य. त्यामुळे या हवामान बदलाचा यापुढे भविष्यात मनुष्यावरतीही परिणाम होणार आहे. त्यामुळे अशा पशुपक्ष्यांप्रमाणे भविष्यात माणसांनाही इतरत्र ठिकाणी स्थलांतरण करावं लागणार काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला शोधावं लागणार आहे. आणि आपल्याला जर तशा पद्धतीनं स्थलांतर करण्याची वेळ आपल्यावरती येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला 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 आपल्या पर्यावरणाचं रक्षण करावं लागणार आहे. वातावरण किंवा हवामान बदलाचे जे वेगवेगळे धोकादायक प्रकार सध्या सुरू आहेत त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीनं मात करता येईल या अनुषंगाने आपल्याला विचार करावा लागणार आहे.
या पृथ्वीवरील या हवामान बदलाचा परिणाम हा प्रामुख्याने पशु पक्षापासून सुरू झालेला आहे, परंतु तो कधी माणसापर्यंत येईल हे सांगता येणार नाही आणि त्यामुळेच हा महत्त्वाचा विषय आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी जी मगाशीच आपण ज्या बातमीचा उल्लेख केला होता तो म्हणजे विशेष मुलांच्या शाळांची जबाबदारी ही दिव्यांग खात्याकडे. एक महत्त्वाचा निर्णय, अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे, तो म्हणजे विशेष मुलांसाठी दिव्यांग खातं हे निर्माण केलं जाणार आहे. अलीकडे जे पर्पल फेस्ट, यापूर्वी राज्यस्तरावरती पर्पल फेस्टचं आयोजन केलं होतं, ज्या पर्पल फेस्टचं कौतुक खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं आणि या फेस्टच्या आयोजनाच्या प्रेरणेतून राज्य सरकारनं पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्ट अलीकडेच गोव्यात साजरं केलं. मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळाला. जगभरातून अनेक दिव्यांग हे या महोत्सवात सामील झाले. जरी ते दिव्यांग असले तरी एखादा सामान्य माणसाप्रमाणेच त्यांचा विचार करण्याची त्यांची शक्ती, शारीरिक कष्ट करण्याची त्यांची प्रवृत्ती याच्यात अजिबात कमी नाही, हे आपण ह्या महोत्सवातून पाहिलं. त्यामुळे एक अनोखं उत्साहाचं वातावरण दिव्यांगामध्ये या महोत्सवाच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. दिव्यांगासाठी वेगवेगळ्या ज्या गोष्टी त्यांच्यासाठीच्या आवश्यक आहेत त्या गोष्टींची पूर्तताही करण्याचं सरकारनं ठरवलेलं आहे. त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या वस्तू म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा, वेगवेगळ्या दिव्यांगासाठीच्या योजनांचा लाभ हा त्या त्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठीही प्रयत्न सरकारने जोरात चालवले आहेत. समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांच्याकडे या दिव्यांग लोकांच्या बाबतीतली जी भूमिका आहे किंवा जी जबाबदारी आहे ती समाज कल्याण खात्याकडे आहे. आणि सुभाष फळदेसाई यांनी ज्या हिरिरीने सध्या दिव्यांगाबाबतचा विषय हाताळण्यास जी सुरुवात केलेली आहे त्याचं खरं म्हणजे कौतुक करावंच लागणार आहे. दुसरे दिव्यांग आयुक्त जे आहेत पावसकर, हे देखील खूप चांगलं काम करतायत आणि त्यामुळेच त्याच एकीकडे मंत्री आणि आयुक्त यांच्या सहाय्याने राज्यातल्या दिव्यांगाचे विषय हे मोठ्या प्रमाणात हाताळले जात आहेत. आता एकीकडे महोत्सव साजरे करत असताना अनेक ग्रामीण भागात जे दिव्यांग लोक आहेत किंवा जे दिव्यांग मुलं आहेत त्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. प्रत्येक गावातील मुलं, दिव्यांग मुलं जी असतील ती शाळेत येऊ शकतातच असं नाही, काही मुलांना घरीच ठेवावं लागतं आणि पालकांना त्यांची काळजी करावी लागते. त्यामुळे अशा काही ज्या केसेस आहेत त्यांच्यासाठी वेगळ्या पद्धतीनं विचार करण्याची गरज आहे. त्या लोकांपर्यंत या दिव्यांग खात्यानं किंवा दिव्यांग खात्याच्या अधिकाऱ्यानं पोहोचणं गरजेचं आहे. कशा पद्धतीनं त्या पालकांना दिलासा देता येईल आणि त्या दिव्यांगा मुलामध्येही कशा पद्धतीनं उत्साह निर्माण करता येईल यासाठी विशेष प्रयत्नांची गरज आहे. आणि आम्हाला खात्री आहे की ज्या पद्धतीनं समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई हे या खात्यात काम करतायत, त्याचबरोबर आयुक्त जे आहेत पावसकर हे ज्या पद्धतीनं पुढाकार घेत आहेत, हे विषय देखील भविष्यात निश्चितच सोडवले जाणार आहेत. त्यामुळे एकूणच दिव्यांगांच्या संदर्भातले जे विषय असतील किंवा जे प्रश्न असतील त्या विषयांना आणि प्रश्नांना निश्चितच भविष्यात न्याय मिळणार आहे असा विश्वास करणं कमी राहणार नाही. दुसरं, the Goan एव्हरीडेमध्ये जी बातमी आलेली आहे, ज्या बातमीचा उल्लेख आम्ही मगाशी केला होता तो म्हणजे हायकोर्टाकडून मये गावातून खनिज वाहतुकीला निर्बंध घालून फक्त 50 फेऱ्या मारण्याची मोकळीक ही त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे मयेतील लोकांना त्या संदर्भात मोठा दिलासा मिळालेला आहे असंच यातून म्हणावं लागणार आहे. केजरीवालांची 2 दिवसीय goa भेट ही पूर्ण देशाचं लक्ष, राजकीय लोकांचं लक्ष या भेटीकडे राहणार आहे. नेमके केजरीवाल हे कोणती भूमिका घेतात, इंडिया आघाडीत जागा वाटपाच्या बाबतीत जो वाद सध्या निर्माण झालेले आहे त्यावरती नेमका काय तोडगा काढला जातो आणि कशा पद्धतीनं भाजपासमोर एक सक्षम राजकीय पर्याय म्हणून ही इंडिया आघाडी उभी राहते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. भांगरभूंय दिसाळ्याचेर आयज ज्या बातम्यांचो आमी वदळ उल्लेख केलो, पोस्टल बॅलट मतदान पद्दतीत आमी वदळ गोवन वार्ताच्या बातमेचेर उलयले. स्मार्ट सिटी सल्लागारांचे चवकशेक न्हयकार, खूब म्हत्वाची बातमी भांगरभूंय दिसाळ्यांत प्रसिद्ध जाल्या. ज्या स्मार्ट सिटी वयल्यान सध्या राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू जाल्या, पणजीचे आमदार आनी महसूल मंत्री बाबूश मोन्सेरात हांणी स्मार्ट सिटीच्या कामा वयल्यान आदले मुख्यमंत्री, आदले केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर हांचेर टिका केली. मनोहर पर्रीकरांचे पूत उत्पल पर्रीकर हांणी स्मार्ट सिटीच्या कामा वयल्यान बाबूशाचेर टिका केल्या उपरांत बाबूशान आपले थेट टिकेचो लक्ष हे मनोहर पर्रीकर हांचेर केलें. बाबूश मोन्सेरातान आपल्या म्हणण्यान जे कन्सल्टंटाचेर आरोप केल्ले की कितलेशेच कोटी रुपया ह्या कन्सल्टंटांक दिले आनी त्या कन्सल्टंटाचें मात्तूय लक्ष ह्या स्मार्ट सिटीच्या कामार ना, आपूण कालमर्यादेत कामां पुराय जातली हाची जबाबदारी घेवं शकता पूण दर्जा क्वॉलिटी संबंदी आपूण जबाबदारी घेवचो ना, ताच्या खातीर कन्सल्टंट जबाबदार आसतले अशें विधान बाबूश मोन्सेरात हांणी केलें. बाबूश मोन्सेरातान जर कन्सल्टंटाचेर अशा पद्दतीन आरोप केल्या जाल्यार तांचे पूत जे मेयर आसात पणजी CCPचे, तांच्या पुतांनी मात कालच्या बसकेंत कन्सल्टंटाच्या चवकशीचो जो थाराव आदले मेयर आनी आतांचे नगरसेवक उदय मडकयकर हांणी जो मांडलेलो तो ठराव तांणी न्हयकारलो. आतां हो ठराव न्हयकारल्या उपरांत बाबूश मोन्सेरातान जे कन्सल्टंटाचेर आरोप केले ते नेमके कितें असो प्रस्न आतां पणजेकारां मुखार निश्चितूच उप्रासला आनी हाची उत्तरां, हाची जाप आमकां सोदची पडटली. तर अशा तरेन भांगरभूंय दिसाळ्यान ही म्हत्वाची बातमी पान एकाचेर प्रसिद्ध केलेली आसा. आनी एक आणखी आनी एका बातमेचो आमी फकत उल्लेख करया. दरेक म्हयन्यांत 2.5 टन चिटकी, 1 टन भेंडे बेळगांवां. आतां बेळगांवांतल्यान गोंयांत भाजी येता हें आमकां खबर आसा, पूण आतां गोंयांतल्यानूय बेळगांवां भाजी वचपाक लागल्या, ही खूब बरी गजाल. शेती मळ्याचेर खंय तरी प्रगती गोंय राज्य करता हाची देख ह्या बातमेंतल्यान मेळटा. चिटकी आनी भेंडे हे गोंयांतल्यान तयार जावन बेळगांवाच्या बाजारान वयतात, ही खूब बरी गजाल. तर अशाच तरेन दर दिसा आमच्या प्रुडंट मिडियाच्या वेगवेगळ्या दिसाळ्यांचेर येवपी बातम्यो, तांची म्हायती, तांचें विश्लेशण आमी ह्या आजचा फ्रंट पेज कार्यावळींतल्यान तुमच्या मुखार हाडीत रावतले. तर अशाच पद्दतीन आजचा फ्रंट पेज हा रोज सकाळी 10:30 वाजता कार्यक्रम तुम्ही निश्चितच पहा. या कार्यक्रमातून तुम्हाला राज्यातल्या वेगवेगळ्या घडामोडींची माहिती आमच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरच्या बातम्यावरून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पाहत रहा आजचा फ्रंट पेज. धन्यवाद.